नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, आपल्या सर्वांचं मी BUDDHAWANI या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, वर्षावासाच्या निमित्ताने आपण नियमितपणे असे अनेक विषय बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथातील प्रसारित केलेला आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे पवित्र ग्रंथ बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथातील आजचा विषय अधम्म म्हणजे काय? चमत्कारावर विश्वास ठेवणं म्हणजे अदम्य होय, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. जेव्हा जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा ही अशी घडली, तिचे कारण काय आहे हे जाणण्याची मनुष्य मात्राला आवश्यकता वाटते. कधीकधी कारण कार्य ही एकमेकांच्या इतकी जवळ असतात की कार्याच्या कारणाचा पत्ता लागणे अवघड नसते. परंतु कधीकधी कार्य अर्थात परिणाम हे कारणापासून इतके दूर असते की तेथे कार्य करण्याचा शोध लागणे कठीण होते. ढोबळ दृष्टीने आपल्याला पाहता असे वाटते की या परिणामाला कारणच नव्हते. तेव्हा मनात असा प्रश्न उत्पन्न होतो की ही घटना घडली तरी कशी? अशा वेळी सर्वसामान्य उत्तर असे असते की ही घटना काहीतरी दैवी कारणाने म्हणजे चमत्काराने घडलेली असावी. भगवान बुद्धाच्या पूर्वीच्या तत्त्वज्ञानांनी हा प्रश्नाचे विविध प्रकारचे उत्तर दिलेले आहे. एक पकुद कच्चायन हा प्रत्येक घटनेला कारण असल्याचे मानितच नसे. तो म्हणत असे की घटना कारणाविना स्वतंत्रपणे घडत असतात. मक्कली गोसल मानत असे की ही घटना कारण असले पाहिजे, परंतु तो असा प्रचार करीत असे की ते कारण मानवी शक्तीबाहेर कुठेतरी प्रकृती किंवा अनिवार्य आवश्यकता किंवा वास्तुजातीतील अनुत्पन्न नियम किंवा पूर्वनियोजित दैव अशासारख्या गोष्टीत शोधले पाहिजे असे मानत असे. भगवान बुद्धांनी अशा सिद्धांताचे खंडन केले. त्यांचे म्हणणे असे की प्रत्येक गोष्टीला कारण असते, एवढेच नव्हे तर प्रत्येक कारण हे मानवनिर्मित अथवा प्रकृतीनिर्मित असते. काळ अर्थात समय, प्रकृती, अनिवार्य आवश्यकता इत्यादींना कोणत्याही घटनेचे कारण मानणे ह्याला विरोध होता. जर काळ, प्रकृती, अनिवार्य आवश्यकता हीच फक्त घटनेची एकमात्र कारणे असतील तर मग आमची स्थिती काय? मानवाची आपली स्थिती अस्तित्वात राहण्यास काहीच प्रयोजन राहत नाही. तर मग मनुष्य हा काळ अर्थात समय, प्रकृती, आकस्मिकता, ईश्वर, दैव, अनिवार्य आवश्यकता यांच्या हातातील एक बाहुले मात्र आहे काय?
हा एक प्रश्न आहे. जर मनुष्य स्वतंत्र नसेल तर माणसाच्या अस्तित्वाचे तरी काय प्रयोजन आहे? तो जर दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवू लागला तर त्याच्या बुद्धीचा उपयोग काय? जर मनुष्य स्वतंत्र असेल तर प्रत्येक घटनेला मानवी किंवा प्राकृतिक कारण असले पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा उगम दैवी चमत्कृतीवर असणे शक्य नाही, असे भगवान बुद्ध म्हणायचे. कदाचित हे संभवनीय आहे की घटनेचे वास्तविक कारण माणसाला सापडले नसेल, परंतु जर तो बुद्धिमान आहे तर कधीतरी त्याला त्याचे कारण सापडल्याशिवाय राहणार नाही. दैवी चमत्कारवादावर पराप्रकृतिकवादाचे खंडन करण्यात भगवान बुद्धाचे तीन हेतू होते. त्याचा पहिला हेतू हा होता की माणसाने बुद्धिवादी व्हावे, स्वतःच्या बुद्धीने विचार करावे. त्यांचा दुसरा हेतू होता माणसाने स्वतंत्रपूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी प्रयत्न करावा असा होता. त्यांचा तिसरा हेतू होता असा की ज्या भ्रामक समजुती माणसाची शोध करण्याची जी प्रकृती तिला मारक ठरतात, त्याचे उगमावस्था नष्ट करणे. हे भगवान बुद्धाचे तीन हेतू होते. यालाच बुद्ध धम्माचा हेतुवाद म्हणतात. हा हेतुवाद बुद्ध धम्माचा मुख्य सिद्धांत आहे. तो बुद्धिवाद शिकवितो आणि बुद्ध धम्म जर बुद्धिवादी नसेल तर तो शून्य ठरेल. याच कारणास्तव दैवी चमत्कृतीची पूजा हे अधम्म मानल्या गेलेलं आहे. आणि म्हणून तथागत भगवान बुद्धांनी त्या पुढे जाऊन असे म्हणालेले आहे की ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे. ते कसे? हे जग कोणी निर्माण केले हा एक सर्वसामान्य प्रश्न आहे. हे जग कोण निर्माण केले यावर विचार करा ना. हे जग ईश्वराने निर्माण केले हे त्याला एक सर्वसामान्य उत्तर आहे. आजकालचे लोक सहजपणे म्हणत आहेत. मग ब्राह्मणी योजनेत या ईश्वराला प्रजापती, ईश्वर, ब्रह्म, महाब्रह्म इत्यादी अनेक नावं दिलेले आहेत. जर असे विचारले की हा ईश्वर कोण आहे आणि तो कसा अस्तित्वात आला, तर या प्रश्नाला तेथे काहीच उत्तर मिळत नाही, शून्य आहे. जे लोक ईश्वरावर विश्वास ठेवतात ते त्याचे वर्णन सर्वशक्तिमान, सर्वव्यापक आणि सर्व अंतर्यामी, सर्वज्ञ असे मानतात आणि करतात.
ईश्वराच्या ठिकाणी काही नैतिक गुण असल्याचेही काही सांगतात. असे म्हणतात की ईश्वर शिव आहे, अर्थात चांगला कल्याणकारी आहे. ईश्वर शिव आहे. ईश्वराला न्यायी म्हटले जाते, ईश्वराला दयाळू म्हटले जाते. असा प्रश्न उत्पन्न होतो की भगवान बुद्धांनी ईश्वराचा दृष्टीकर्ता, सृष्टीकर्ता म्हणून स्वीकार केला आहे काय? ही आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. भगवान बुद्धांनी ईश्वराला सृष्टीकर्ता म्हणून मान्य केले का? याचे उत्तर नाही, त्यांनी स्वीकार केलेला नाही. अशी अनेक कारणे आहेत की ज्यासाठी त्यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत मान्यच केला नाही. कोणीही ईश्वराला पाहिलेलं नाही. लोक फक्त ईश्वरासंबंधी बोलतात. ईश्वर अज्ञात आणि अदृश्य आहे असे म्हणतात. कोणी असे म्हणतात की सिद्ध करू शकत नाहीत. ईश्वराने हे सर्व जग रचले, जग हे रचलेले नसून विकास पावलेले आहे. म्हणून ईश्वरावर विश्वास ठेवण्यात काय लाभ आहे? काही लाभ नाही. भगवान बुद्ध म्हणतात की ईश्वराधीन धर्म हे कल्पनाश्रित धर्म आहे. म्हणून ईश्वरावर आधारलेला धर्म राखण्यानेही काहीच उपयोग नाही. त्यामुळे केवळ भ्रमक समजुती उत्पन्न होतात. भगवान बुद्धांनी हा प्रश्न येण्याप्रमाणे येथेच सोडलेला आहे आणि इथेच त्यावर असा विचार केलेला आहे. त्यांनी या प्रश्नाच्या विविध पैलूंचा विचार केलेला आहे. कशा प्रकारे? ज्या कारणास्तव त्यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत अमान्य केला त्याची अनेक कारणे आहेत. त्यांनी असा विचार मांडला की ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत हा सत्यावर आधारलेला नाही. हा विचार त्यांनी वसेट्ट आणि भरद्वाज या दोन ब्राह्मणाबरोबर केलेल्या संभाषणात स्पष्ट केलेले आहे. या अगोदर आपण त्यावर चर्चा केलेली आहे. वसेट्ट आणि भरद्वाज या दोघांमध्ये मुक्तीचा सत्य मार्ग कोणता व असत्य मार्ग कोणता या संबंधी विवाद उत्पन्न झाला. या समयी तथागत आपल्या महान भिक्खू संघासोबत कोसल जनपदमध्ये मनसाकट येथे विहार करीत होते. त्या ब्राह्मणगावी अचिरवती नदीच्या तटावरील एका आम्रवनात ते थांबलेले होते. वसट्य आणि भरद्वाज दोघेही मानसाकट गावात राहत असत. तेव्हा त्यांनी ऐकले की तथागतांच्या गावी उतरलेले आहेत, तथागत आमच्या गावी उतरलेले आहेत. तेव्हा ते त्यांच्याकडे गेले आणि दोघांनीही तथागतासमोर आपला दृष्टिकोन निवेदन केला. भरद्वाज तथागताला म्हणतात, तरुक्क यांनी दाखविलेला मार्ग सरळ आहे, मार्ग आहे, सरळ मार्ग आहे. त्यात मुक्तीचा सरळ मार्ग आहे आणि जो कोणी त्या मार्गाप्रमाणे वागतो त्याला तो मार्ग ब्रह्मसायुज्य मिळवून देतो. वासेट्ट म्हणाला, हे गौतम, पुष्कळसे ब्राह्मण पुष्कळसे मार्ग दाखवितात. अर्धायु ब्राह्मण, तित्तिरीय ब्राह्मण, कंचोक ब्राह्मण, त्याचप्रमाणे भिववर्गीय ब्राह्मण हे सर्वजण त्यांनी दाखविलेल्या मार्गाने बाह्य सायुज्य मिळते असे म्हणतात. मित्रांनो, ज्या प्रकारे एखाद्या गावाला अथवा नगराला अनेक रस्ते असतात तरीही ते सर्व रस्ते त्या गावाला असून पोहोचवितात आणि तिथून अनेक रस्ते असले तरी वेगवेगळ्या रस्त्याने किंवा हो त्या गावाला आणून पोहोचवितात. त्याचप्रमाणे या ब्राह्मणांनी दाखविलेले सर्व मार्ग शेवटी बाह्य सायुज्याकडे नेतात, बाह्यबरोबर भेट करून देतात. भगवान बुद्धांनी त्याला विचारले, वासेट्टा, तुझे म्हणणे असे आहे की सर्वच मार्ग बरोबर आहेत का? वासेट्ट बोलला, श्रमण गौतम, होय, हेच माझे म्हणणं आहे. पण वासेट्टा, या तिन्ही वेद जाणणाऱ्या ब्राह्मणापैकी एकाने तरी ब्रह्माचे साक्षात समोरासमोर दर्शन घेतलेले आहे का? तथागत त्यांना विचारले. मग तो म्हणाला, नाही गौतम, नाही. या तिन्ही वेद जाणाऱ्या ब्राह्मणाच्या गुरुने तरी ब्रह्मासमोर जाऊन पाहिले काय ब्रह्माला? बुद्ध म्हणतात त्यांनी नाही. आणि यांनी जाऊन ब्रह्माला तरी पाहिले काय? त्याने म्हणाले, नाही नाही, कोणीही ब्रह्म पाहिलेला नाही आणि कोणालाही ब्रह्माचा साक्षात्कार झालेला नाही असे तुला वाटते काय? वासेट बोलला, होय, असेच आहे. तर मग तू असे कसे मानतोस की हे जे ब्राह्मण सांगतात ते सत्यावर आधारलेलं आहे? वासेट्टा, ज्याप्रमाणे एकमेकांना धरून चालणारी आंधळ्याची रांग असते, त्यातील सर्वाच्या पुढे असलेल्यांना दिसत नाही, त्या मागी असलेल्यांनाही दिसत नाही आणि शेवटी असलेल्यांनाही दिसत नाही. त्याचप्रमाणेच मला वाटते वासेट्टा, या ब्राह्मणाचे म्हणणे आंधळे कथन आहे. ते आंधळ्याला रांगेसारखे आहे. त्यांच्यापैकी पुढे असणाऱ्याला दिसते ते पण नाही, ना मागेमध्ये असणाऱ्यांना दिसते का ते पण नाही, ना अगदी शेवटी असणाऱ्यांना दिसते का? या ब्राह्मणाचे कथन केवळ उपहासपद आहे. ते केवळ पोकळ व्यर्थ शब्द असून त्यात काहीही सार किंवा उपयोग नाही असे तथागतांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे.
मग वासेट्टा, ही गोष्ट कधी कधी ना कधी पाहिलेल्या एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या माणसासारखी नाही काय? हो, ती तशीच आहे, वासेटाने उत्तर दिले. वासेटा, मग मला सांग, जर लोकांनी तुला विचारले, मित्रा, ज्या अतिसुंदर स्त्रीवर तू इतके प्रेम करीत आहेस आणि जिची तू अभिलाषा करीत आहेस ती आहे तरी कोण? ती क्षत्रिय जातीची आहे की ब्राह्मण जातीची आहे की वैश्य जातीची आहे की शूद्र जातीची आहे? सृष्टीचा तथाकथित निर्माण महाब्रह्म याचा उत्पत्ती संबंधी चर्चा करीत असताना तथागत भरद्वाज आणि वासेट यांना उद्देशून सांगले आणि म्हणाले, अरे मित्रांनो, तो प्रथम जन्मास येणारा प्राणी स्वतः संबंधी विचार करू लागला. मी ब्रह्म आहे, महाब्रह्म आहे, विजेता आहे, अपराभूत आहे, सर्वस्रष्टा आहे, सर्वाधिकारी आहे, मालक आहे, निर्माता आहे, रचणारा आहे, मुख्य आहे, व्यवस्थापक आहे, मीच माझा स्वामी आहे आणि जे साध्य आहे आणि पुढे होणारे आहेत त्यांचा मी जनक आहे. माझ्यापासूनच हे सर्व प्राणी जन्मास येत आहेत, असे त्यांनी सांगून घेतलेले आहे. याचा अर्थ असा होतो ना की जे आज आहेत आणि भविष्यकाळात होणारे आहेत त्यांना ब्रह्म हा पिता आहे. त्यांचा कोण पिता आहे? ब्रह्म पिता आहे. तुझे म्हणणे असे आहे की हे जे पूज्य, विजेता, पराभूत जे जे आहेत आणि जे भविष्यात होणारे आहेत त्यांचा जनक म्हणजे ज्याच्यामुळे सर्वांनी उत्पत्ती झाली असा तो ब्रह्म आहे. तो स्थायी आहे, सतत राहणारा आहे, नित्य आहे, अपरिवर्तनशील आहे, तो अनंत काळ असाच राहणारा आहे. तर मग त्या ब्रह्माचे उत्पन्न केलेले आम्ही इहलोकी येऊन अस्थायी, अनित्य, परिवर्तनशील, अल्पजीवी, मरणधर्मी का बरे झालो? या प्रश्नाला वासेटाजवळ उत्तरच नव्हते. म्हणून तथागतांचा तिसरा तर्क हा ईश्वराच्या सर्व शक्ती संबंधित होता. जर ईश्वर सर्वशक्तिमान आहे आणि सर्व सृष्टीची निर्मिती करणारा कारक आहे, तर मग माणसाच्या मनात काहीही कार्य करण्याची स्वतःची अशी इच्छा उत्पन्न होणे शक्यच नाही. त्याला काही कारणाचीही आवश्यकता नाही ना, त्याच्या मनात काही कारणाची त्याला इच्छा नाही किंवा प्रयत्न करण्याचा संकल्पही त्यांच्या मनात येणार नाही. त्यामुळे मनुष्य प्राणी म्हणजे या जगातील कोणतेही कार्य ज्याला करावयाची गरजच नाही असा एक निष्क्रिय प्राणी ठरेल. असे जर आहे तर ब्रह्माने माणसाला निर्माणच केले असं आपण समजलं पाहिजे. आपल्या सर्वांना जर ब्रह्म चलवत असेल तर आपण काहीच करायची गरज नाही, असे तथागतांनी या ठिकाणी तर्क सांगलेला आहे. यालाही वासिष्ठाजवळ उत्तर नव्हते.
तथागताचा चौथा तर्क असा होता, जर ईश्वर शिवस्वरूप कल्याणकारी आहे तर माणसे खुनी, चोरी, व्याभिचारी, खोटे बोलणारी, निंदक, बकवास करणारी, लोभी, द्वेषी, विकृती अशी का होतात? कोण्या चांगल्या भल्या शिवस्वरूप ईश्वराचे अस्तित्व असूनही हे कसे शक्य आहे? तथागताचा पाचवा तर्क ईश्वराची सर्वतज्ञ, न्यायीपणा, दयाळूपणा या संबंधी होता. भगवंताचा प्रश्न होता की जर कोणी महान सर्वसृष्टीकर्ता असेल आणि तो न्यायीसुद्धा असेल व दयाळूसुद्धा असेल तर मग जगामध्ये इतका अन्याय का होत आहे? ते पुढे म्हणाले, ज्याला सृष्टी आहे त्याला सभोवर मिसळपणे व हृदयद्रावक दृश्य दृष्टीस पडेल. बाह्य आपली रचना का सुधारित नाही? जर त्याची शक्ती असीम आहे की त्याला कोणी रोखणार नाही, मग ब्रह्माने का रोखवले नाही याला सर्व? तर त्याचे हात असे कसे आहेत की ते कल्याण करण्यासाठी पुढे का सरसावत नाही? तो कधीकधीच एखाद्याचे कल्याण कसा करतो? त्याने निर्माण केलेली सृष्टी दुःखोपभोगात का बुडालेली आहे? तो सर्वात सुखी का करीत नाही? सर्वांना का सुखी करीत नाही? अफरातफरी, चोरी, ढगी, अज्ञा का फैलावतो? असत्य सत्यावर मात का करते? सत्य आणि न्याय पराभूत का होतात? माझ्या मते अन्यायाला आश्रय देण्यासाठी जग निर्माण करणारा हा तुमचा ब्रह्म परम अन्यायी ठरतो. जर सर्व प्राणीमात्रामध्ये कोणी असा सर्व शक्तिमान ईश्वर व्याप्त आहे जो त्या प्राणीमात्रांना सुखी व दुःखी बनवतो, जो त्यांच्याकडून पाप अथवा पुण्य करवितो, तर तो असा ईश्वर देखील स्वतः पापाने कलंकित आहे असं समजावे लागेल. तर एक तर मनुष्य त्या ईश्वराच्या इच्छेप्रमाणे वागत नसावा किंवा तो ईश्वर तरी न्यायी आणि नेक नसावा अथवा तो आंधळा असावा,
असे तथागतांनी म्हटलेले आहे. तथागतांच्या ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांतासंबंधी पुढचा तर्क असा होता की ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतासंबंधी चर्चा करण्यापासून काहीही लाभ सिद्ध होत नाही असे तथागतांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, हा विषय आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.